Welcome, स्वागत आहे सर्वांचं आजच्या या पॅरेंट्स अनुभव मीटिंग मध्ये. आज आपल्या बरोबर श्री गणेश वाबळे सर आणि त्यांचा मुलगा ऋतुराज वाबळे की त्यांनी आता सैनिक स्कूलसाठी तयारी केली होती, तर त्यांच्याकडून आपण स्वागत आहे सर पहिल्यांदा आपलं या मीटिंग मध्ये. आणि तुम्ही सर या जॉईन कसं झाला परिवारामध्ये, या ऑनलाईन पद्धतीने आज तुम्ही तयारी सैनिक स्कूलची केली आहे, तर तुम्ही सांगू शकता तुमचा अनुभव कसा
सर नमस्कार, मी गणेश वाबळे. माझा मुलगा प्राथमिक शाळा कराटी येथे शिकत होता. तिथे शिंदे सर म्हणून आहेत आमचे, चौथीला होता ऋतुराज त्यावेळेस.
काय?
तर शिंदे सरांनी तुमचा प्रेफरन्स दिला की सरपंच काम करा, तुमचा मुलगा हुशार आहे, तर तुम्ही कस्तुरे सर म्हणून आहेत इंदापूरचे, त्यांचे क्लासेस आहेत ते लावा.
हा, अच्छा.
आणि त्यांनी मला तुमचा नंबर दिला आणि नंबर दिल्यावर मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि ऋतुराजला क्लास जॉईन केला.
हम्म.
पण क्लास जॉईन तर पंधराच दिवस होता, नंतर डिस्टर्ब झालं परत माझ्या चुकीमुळे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर ज्यावेळेस मला कळालं की आपल्या पाल्याचं भविष्य हे स्पर्धा परीक्षेतूनच घडू शकतं, त्यात ती त्याच्यात ती
हम्म. हम्म.
अवलंब म्हणजे हे आहे, तर मी तुम्हाला फोन केला आणि त्याला जॉईन केलं.
बर- बरोबर.
आणि त्याचा
म्हणजे तुम्ही मागच्या एक चार पाच महिन्यापूर्वी, तीन चार महिन्यापूर्वी म्हणजे परत फोन केला की सर मला तो कंटिन्यू करायचाच आहे, आणि तिथून पुढे तुम्ही परत नव्याने सुरुवात थोडीशी केली आहे.
तर त्याचा फायदा असा झाला सर की तुमच्या शिकवण्याची पद्धतच अशी आहे सर, मुलांना साध्या आणि सोप्या भाषेमध्ये कसे समजेल, म्हणजे एखादे गणित असेल, एखादं गणित सोडवण्याच्या ट्रिक वेगवेगळ्या असतात, तुम्ही जी सोपी ट्रिक आहे ती मुलांना समजून सांगता, म्हणजे ते मुलांना गणित कसं सोडवायचे ते चांगल्या प्रकारे कळतं. त्यामुळे ऋतुराजला खूप फायदा झाला सर. सर अतिशय सुंदर वाटलं, म्हणजे जसं आपण वर्गामध्ये शिकवतो त्या पद्धतीनेच ऑनलाईन सुद्धा मला अनुभव आला. आणि त्यामध्ये असा अनुभव आला सर, समजा तुम्ही शिकवत असताना एखादं गणित जरी तुम माणूस आहे चुकतो, गणित जरी तुमचं चुकलं आणि एखाद्या खालच्या म्हणजे तुमच्या विद्यार्थ्यांनी जरी सर सांगितलं की सर हे चुकलंय, तरी तुम्ही कधी त्याला म्हणजे असं हे करत नाही, त्याला समजून घेता.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तो अठ्ठावीस तारखेला पेपर झाला सैनिक स्कूलचा सर, त्यामध्ये आपण जी प्रश्नपत्रिका ऑनलाईन चेक केली त्यावेळेस ऑनलाईन चेक केल्यावरती अं, दोनशे साठ मार्क्स त्याला पडत आहेत.
हा. हम्म.
फक्त चॅलेंजिंगचे प्रश्न सोडून दोनशे साठ मार्क पडतात.
अच्छा.
परफेक्ट.
आणि हे सुरुवात काय सुरुवात किती होती सुरुवातीला? तुम्ही ज्यावेळेस आता चार महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी किती मार्क्स यायचे त्यावेळेस?
सुरुवातीला दोनशे वीस, दोनशे पंचवीस याच्या पुढे नव्हतं.
हम्म. हम्म.
आणि कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे एक दीडशे दोनशे तरी त्यांनी प्रश्नपत्रिका तुम्ही दिलेल्या सोडवलेल्या असतील.
हो.
खूप केलं मुलांनी आपल्या, म्हणजे कंटिन्युअस मुलं दररोज एक दोन दोन पेपर सुद्धा कधी कधी सोडवायचे, घरचा एक सोडवायचे, आपला एक सोडवायची. आणि ऋतुराजने पण शेवटी शेवटी तो बोलायला लागला आणि मला म्हणायचं विचार किंवा बोलायला काय अडचण नाही का असं. म्हणजे हळूहळू तो नंतर त्यांनी इंटरेस्ट घेतला, कॅमेरा ऑन करून बोलत राहिले, थोडंसं विचारला आधी त्यांनी. आणि हे चांगल्या प्रकारे आम्हाला पण वाटत होतं की तो तिथपर्यंत जाईल, म्हणजे तरी पण तो दिसायचा आम्हाला टेस्ट मध्ये की मुलं टेस्ट मध्ये जातात दोनशे पन्नास दोनशे साठ, पण ते रिअल मध्ये पण जाणं महत्वाचं असतं. ज्यावेळेस मेन पेपर असतो त्यावेळेस मुलांनी गडबड पण होऊ शकते मुलांना गडबड, त्याच्यामध्ये पण तो तिथपर्यंत आला, हे फार महत्वाची गोष्ट आहे. त्याबद्दल अभिनंदन आहे ऋतुराज आणि तुमचे.
Thank you sir, thank you. आणि हे घडलं हे घडलं यात मोलाचं मोलाचा वाटा तुमचा आहे सर.
हा.
कारण इतक्या आत्मीयतेने मी इतर बी क्लासेस बघितले सर, एवढ्या छानपणे मुलांना कोण समजून सांगत नाही.
हम्म. हम्म. की पॅरेंटिंग ग्रुप कसा वाटतो तुम्हाला, की तुम्ही जर तुम्ही स्वतः जॉईन झाले एखादे पालक, ते बारावीपर्यंत साधारण त्या ग्रुपमध्ये आपले महत्वाचे कनेक्ट मध्ये असतात फॉर्म बद्दल सगळ्या परीक्षांबद्दल.
खूप महत्वाचंच आहे सर, कारण कसं आहे, अं, ज्या नवीन अं, परीक्षेचं वेळापत्रक कळतं, आपला विद्यार्थी कसा अभ्यास करतो याची चर्चा होते ऑनलाईन आणि त्यामुळे फायदाच होतो सर.
सर, तुमच्या ट्रिकमुळे मला गणित खूप सोपी गेली.
हा बरं, तुला आता भविष्यामध्ये कुणीकडे जायचं तुझं प्लॅनिंग आहे? कुठली क्षेत्रामध्ये तुला वाटतंय की भविष्यात तुला तिकडे जायचंय, काय बनायचं, असं काय आहे का तुझं?
सोल्जर बनायचे.
सोल्जर मध्ये जायचं असं. मग आता सैनिक स्कूलला तू वाटतोय प्रवेश परीक्षा दिली आहे, भविष्यामध्ये तुझा निकाल लागला तर पुढे प्रोसेस पण होणार आहे. मग सोल्जर होण्यासाठी तुला काय बनायचं हे नाही का, एनडीए एनडीए जाऊ शकतो, नॅशनल डिफेन्स अकॅडमी, ती बारावीमध्ये एक्झाम असते. मग सैनिक स्कूलला तुला जाऊन तिकडे जाता येणार आहे, जाऊ शकतो तू. मग तुला आता शुभेच्छा माझ्याकडून, तू शंभर टक्के पुढं त्या माध्यमातून तुझं पुढं सिलेक्शन व्हावं, पुढं त्या माध्यमातून पुढे जावं तू, आणि तुझं जे टार्गेट आहे सोल्जर पण, सोल्जर मध्ये पण एनडीए वगैरे जे क्लास वन चे पोस्ट आहे जवळजवळ त्याच्यापर्यंत तू पोहोचावं यासाठी माझ्याकडून तुला शुभेच्छा तुला.
Thank you sir.
आपण जे क्लास चालू करतो तो चालू करताना तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीने चालू केले की दहा दिवसाचा पहिला क्लास, त्यामध्ये काय होतं, विद्यार्थी खरंच म्हणजे पूर्ण फी तुम्ही भरून घेत नाही.
हा. हम्म.
का घेत नाही? तर एखादा विद्यार्थी चालणारच नसेल तर त्याचं नुकसान कशाला करायचं?
हम्म. हम्म. इंटरनेट बरोबर, इंटरनेट प्रॉब्लेम असू शकतो, काही असू शकतो प्रॉब्लेम.
आणि त्यामुळे काय होतं, विद्यार्थी कसा आहे काय आहे हे तुम्हाला दहा दिवसात समजून येतं आणि नंतर पालकांबरोबर चर्चा करून बाबा तुमचा विद्यार्थी खरंच व्यवस्थित करतोय.
हम्म.
आणि त्या त्यामुळे काय होतं की अं, पालकांना आणि शिक्षकांना आपण समजून घेऊ शकतो विद्यार्थी कसा चालेल की नाही चालेल.
हम्म. बरोबर बरोबर.
ऑनलाईन मुळे आणि वर्गात शिकवल्यासारखं आणि लक्ष बी राहतं कॅमेरा चालू असल्यावरती. आणि पालकांना मला एक सांगायचंय, जरी ऑनलाईन क्लास असले, जरी सर शिकवत असले, तरी तुम्ही तुमच्या मुलांचा अभ्यास चाललाय कसा चाललाय हे रोजची रोज जो अभ्यास दिलाय सरांनी त्यांनी केलाय का नाही हे पाहायचं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
एवढीच विनंती.
हो, राईट. म्हणजे हे एक एकंदरीत विद्यार्थी, पालक आणि शिक्षक हे ज्यावेळेस तिन्ही एकत्र काम करतात त्यावेळेस हा कुठेतरी रिझल्ट लागतो आणि आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक रिझल्टमध्ये हीच गोष्ट आहे. तसं तुम्ही त्यांच्याकडे मुलाकडे बघितलं राहिलं की मुलगा करतोय नक्की किती मार्क पडतात, काय अडचणी आहेत. आणि कंटिन्युअसली आपल्या पॅरेंट ग्रुपमध्ये पण चर्चा असायची मुलांची. म्हणजे मला तर एक चार पाच दिवसाला एक पालकाचा अं, प्रत्येक पालकाचा फोन व्हायचा की काय चालू आहे घरी, कसं टाइम टेबल चालू आहे, काय केलं पाहिजे, कुठलं पुस्तक वापरलं पाहिजे, बऱ्याच गोष्टी आपण चर्चा करत असतो कंटिन्युअसली. तर ठीक आहे सर, तुम्हाला या पुढच्या प्रवासासाठी माझ्याकडून खूप शुभेच्छा. अजून निकालाला खूप वेळ आहे अजून, त्यानंतर पुढच्या प्रोसेससाठी पण आपल्या पॅरेंटिंग ग्रुपमध्ये मीटिंग वगैरे असतील, त्यावेळेस कसं फॉर्म भरायचे काय त्याच्याबद्दल आपली पुढे चर्चा होत राहणार आहे. तर खूप चांगलं त्यांनी केलेलं आहे.
जी सर.
माझ्याकडून पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला पुढच्या त्याच्या वाटचालीसाठी ऋतुराजच्या. ठीक.
Thank you sir.
Thank you sir.